आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांना हमीभाव नाही, मात्र गद्दारांना खोक्यांचा भाव. नालायक कारभाराचा पंचनामा करण्याची वेळ, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. जाऊ तिथे खाऊ, शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही, पण गद्दारी करणाऱ्यांना खोक्याचा भाव मिळतोय, असे म्हणत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भाजपवर हल्लाबोल केला आहे. ठाकरे गटाकडून सेनई शिर्डी जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजप नेते Ashok chavhan यांच्यावर प्रदेश टोका केला आहे. Ashok chavhan भाजपात गेले. कालपर्यंत आमच्यासोबत बसून चव्हाण चर्चा करत होते. मोदींनी चव्हाण यांच्यावर आरोप केले होते. एक व्हिडिओ समोर आला होता. शहीद कुटुंबाचा अपमान अशोक चव्हाणांनी केला, असे modi म्हणाले होते. मात्र आता भाजप घाबरला आहे, कारण त्यांनी 400 पारचे लक्ष्य ठेवले आहे, पण ते 40 पार होणार नाहीत, असे उद्धव ठाकरे म्हणाले. राज्यकर्त्याच्या नालायक कारभाराचा पंचनामा करण्याची वेळ. यावेळी बोलताना ते म्हणाले, राजकारणातील काहींनी वेळ आली आहे. माझे मत. उद्धव ठाकरे यांनी modi सरकारवर टीका. यावेळी त्यांनी modi सरकारवर देखील निशाणा साधला आहे. तुम्ही म्हणाल ते देशप्रेम, देशसेवा आम्ही मानणार नाही. भाजपची पलकी आम्ही वाहणार नाही. निवडणुका येतात तेव्हा सबका बाग, आम्ही निवडणुका झाल्या की मित्रांचा विकास, असे म्हणत उद्धव ठाकरे यांनी टीकास्त्र सोडले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती उद्धव ठाकरे यांची मिळाली. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.